Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात नातवानं आजीचा खून करत घरातच प्रेत जाळल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. 2 गुंठे जागेच्या विक्रीतून मिळालेल्या पैशाच्या वाटपावरून नातवानेच आपल्या 75 वर्षीय आजीचा खून केला आणि तिचं प्रेत घरातच जाळल्याचा धक्कादायक प्रकार तपासात उघड झालाय. पाथर्डी पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपी सचिन मैंदड याला अटक केली आहे. 6 ते 8 मे 2025 या कालावधीत मिरी येथे किसनबाई छगन मैंदड या महिलेला कोणीतरी अज्ञात इसमानं निर्दयीपणे मारहाण करत तिचा खून केला आणि पुरावे नष्ट करण्याहेतू आरोपीने तिचं प्रेत घरातच जाळून टाकलं. या घटनेची माहिती मिळताच मयत किसनबाई यांची मुलगी छाया खोसे हिने पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी विविध तांत्रिक पुरावे, चौकशी आणि माहिती आधारे तपासाचा मागोवा घेतला असता हा गुन्हा मयत किसनबाई यांचा नातू सचिन मैंदड यानं केल्याचं निष्पन्न झालं. मयत किसनबाई यांनी त्यांच्या नावावर असलेली 2 गुंठे जागा 12 लाख रुपयांना विकली होती. त्या रकमेतून दोन्ही नातवांना सचिन आणि चैतन्य मैंदड यांना प्रत्येकी 5 लाख रुपये दिले होते. मात्र उर्वरित 1,80,000 रुपये मयत हिने मिरी येथील एका बँकेत फिक्स डिपॉझिट म्हणून ठेवले होते आणि त्या डिपॉझिटचा वारस चैतन्य सुरेश मैंदड असं नमूद केलं. याच कारणावरून आरोपी सचिनच्या मनात राग निर्माण झाला. त्यामुळे तो आजीसोबत सतत भांडत असे. संक्रांतीच्या दिवशीही त्यानं आजीला मारहाण केली होती. त्यानंतरही त्या वृद्ध महिलेला रुग्णालयात न नेता जखमी अवस्थेत घरी सोडून दिलं. अखेर 6 मे रोजी आरोपीने रागाच्या भरात आजीचा खून करून पुरावे नष्ट करण्यासाठी तिचं प्रेत जाळून टाकलं. या प्रकरणी आरोपी सचिन सुरेश मैंदड याला अटक करण्यात आली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.